थांबा, जी फुलं तुम्ही शिळी आणि निरुपयोगी म्हणून फेकून देता ना, तीच फुलं तुमचं नशीब बदलू शकतात आणि याच फुलांमधून तुम्ही महिन्याला लाखो रुपये कमवू शकतात. मला तर आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रामध्ये अजून हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर कुणी का करत नाहीये. राम राम भावांनो, एकवीस दिवस एकवीस बिझनेस आयडिया सिरीजच्या आठव्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण एक अशाच व्यवसायाबद्दल बोलणार आहोत जिथे गुंतवणूक कमी आणि नफा प्रचंड आहे. चला तर मग झेंडूच्या फुलांपासून सोनं कसं बनवायचं ते पाहूया. मित्रांनो, आपण देवाला वाहिलेली झेंडूची फुलं दुसऱ्या दिवशी निर्माल्य म्हणजेच खराब झालेली म्हणून आपण फेकून देतो, पण त्या निर्माल्यामध्ये एक सोनं लपलेलं आहे. या फुलांना सुकून त्यांची पावडर बनवली जाते. ही पावडर कुठे वापरली जाते? Pharmaceutical industry. कारण या फुलांमध्ये ल्युटीन नावाचा एक घटक असतो जो डोळ्यांच्या आरोग्यासाठी आणि महागड्या औषधांमध्ये वापरला जातो. दुसरा वापरला जातो फूड इंडस्ट्रीमध्ये. आजकाल लोकांना केमिकल रंगाऐवजी नैसर्गिक रंग हवे आहेत, त्यामुळे मोठ्या बेकरी, मिठाई कंपन्या, रेस्टॉरंटमध्ये ही पावडर नॅचरल फूड कलर म्हणून वापरली जाते. तिसरी आहे मित्रांनो cosmetic industry. Herbal face pack आणि स्किन केअर उत्पादनामध्ये याचा खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. त्याच्यानंतर मित्रांनो चौथं वापरलं जातं हे जे प्रोडक्ट आहे ते अगरबत्ती आणि धूप इंडस्ट्रीमध्ये. नैसर्गिक सुगंधासाठी अगरबत्तीमध्ये ही पावडर मोठ्या प्रमाणात वापरली जाते आणि याचमुळे या पावडरला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाच हजार ते दहा हजार रुपये प्रति किलोचा भाव मिळतो. होय, खरंच मिळतो मित्रांनो. आता प्रश्न येतो की हा व्यवसाय कसा सुरू करायचा? कारण सर आम्हाला आता वापर कळालाय, आम्हाला फक्त सांगा कसा सुरू करायचा. मी तुम्हाला पाच स्टेप मध्ये हा बिझनेस सांगतो. पहिली स्टेप आहे कच्चा माल कुठून गोळा करायचा. बघा, तुमच्या शहरातील मोठी मंदिरे, लग्न समारंभाचे हॉल, फुलांचे मार्केट या ठिकाणी संपर्क साधा. त्यांना सांगा की तुम्ही जे आम्हाला खराब झालेले फुलं आहे, न विकली गेलेली फुलं आहे, ते आम्हाला विकत द्याल का? यामुळे तुमचा कचराही कमी होईल आणि तुम्हाला कच्चा माल जवळपास फुकटात आणि कमी किमतीत मिळेल. दुसरी स्टेप आहे मित्रांनो, त्या फुलांची स्वच्छता आणि निवड कशी करायची. बघा, गोळा केलेल्या फुलांमधील देठ, पाने आणि खराब भाग वेगळा करा. फक्त पाकळ्या चांगल्या प्रकारे धुवून घ्या. तिसरी स्टेप आहे मित्रांनो, त्या फुलांना सुकवायचं म्हणजे ड्राय करायचं. या पाकळ्यांना उन्हात वाळवू शकतात किंवा कमी गुंतवणुकीमध्ये मिळणारे ड्रायर मशीन मध्ये सुद्धा सुकवू शकतात. मशीनमुळे फुलाचा रंग आणि गुणवत्ता टिकून राहते. चौथी स्टेप आहे मित्रांनो, त्याची पावडर बनवायची. सुकलेल्या पाकळ्यांना ग्राइंडिंग मशीन किंवा पल्वरायझर मध्ये टाकून त्याची बारीक पावडर बनवा. आणि पाचवी स्टेप आहे मित्रांनो, पॅकेजिंग आणि लेबलिंग कसं करायचं. हे बघा, तयार झालेली पावडर हवाबंद पॅकेटमध्ये एक किलो किंवा पाच किलोच्या पॅकमध्ये करा आणि त्यावर तुमच्या कंपनीचे लेबल लावा. आता सर्वात महत्वाचा प्रश्न आहे की सर आम्हाला कळालंय सगळं, पण यासाठी खर्च किती येणार, पैसा किती लागणार? मित्रांनो बघा, तुम्हाला मशिनरी लागणार. तुम्हाला प्रामुख्याने दोन मशीन्स लागतील, एक ड्रायर आणि एक ग्राइंडर. या दोन्ही मशीन्स तुम्हाला फक्त एक लाख रुपयामध्ये मिळून जातील. मग सर ती घ्यायचं कुठून? सांगतो, सगळं सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तुम्ही इंडिया मार्टवर किंवा ट्रेड इंडिया यासारख्या वेबसाईटवर सप्लायर शोधू शकतात किंवा तुमच्या जवळच्या इंडस्ट्रियल एरियामध्ये म्हणजे एमआयडीसी मध्ये चौकशी करू शकतात. त्यानंतर मित्रांनो, कच्चा माल सुरुवातीला बघा, तुम्हाला घ्यायचा कुणाकडून आहे? मंदिरावाल्यांकडून घ्यायचा. तसे पण ते फेकून देतात. त्यांना सांगायचं, आम्ही तुमचे सगळे मंदिरं स्वच्छ ठेवू, तुमचा कचरा उचलून घेऊ, पण आम्हाला फुलं पाहिजे. साधारणतः त्यांना पाच दहा हजार रुपयाची जरी पावती दिली तरी तुम्हाला कच्चा माल सहज मिळून जाईल. त्यासाठी मित्रांनो, बाकीचा जर खर्च पकडला, पॅकेजिंग झालं, लायसन्स झालं, जीएसटी झालं, उद्यम आधार झालं आणि मार्केटिंगसाठी समजा पन्नास हजार रुपये पकडून झाला, म्हणजेच तुम्ही हा व्यवसाय फक्त दोन ते तीन लाख रुपयामध्ये आरामात सुरू करू शकतात. आता पावडर तर बनवली, पण सर विकायची कुठे, ग्राहक कसे शोधायचे, ते खूप अवघड असतं सर. अरे मित्रांनो, हे सगळ्यात सोपं काम आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, online B to B portals असतात, जसं इंडिया मार्ट झालं, ट्रेड इंडिया झालं, त्याच्यावर तुमची विक्रेता म्हणून नोंदणी करायची. तिथे तुम्हाला मारीगोल्ड पावडर बायर्स किंवा नॅचरल फूड कलर बायर्स असे अनेक तयार ग्राहक मिळतील. ते स्वतः तुम्हाला संपर्क करतील. किंवा दुसरा ऑप्शन काय मित्रांनो, थेट कंपन्यांना संपर्क साधा. गुगलवर तुमच्या जवळच्या pharmaceutical companies, food colour manufacturers, Ayurvedic product manufacturers, अगरबत्ती मॅन्युफॅक्चरर्स यांची लिस्ट काढा. त्यांची परचेस डिपार्टमेंटला ईमेल करा किंवा थेट फोन करून तुमच्या उत्पादनाची माहिती आणि सॅम्पल त्यांना पाठवा. किंवा पुढचा ऑप्शन असा आहे मित्रांनो, लोकल मार्केटमध्ये जा. तुमच्या शहरातील मोठे मसाले मार्केट, आयुर्वेदिक दुकानं, अगरबत्ती बनवणाऱ्यांना भेटा, त्यांना तुम्ही थेट माल विकू शकतात. त्याच्यानंतर आता सर सगळं कळालं, पण आम्हाला प्रॉफिट किती राहणार, कारण आम्ही सगळी मेहनत आम्हाला मिळण्यासाठी करतोय, बरोबर ना? व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तुम्ही, फार मजा येणार आहे. एक किलो पावडर बनवायला खर्च येतो फक्त दीडशे रुपये. तुम्ही ती पावडर बल्कमध्ये कंपन्यांना आरामात दीडशे रुपये प्रति किलोने विकू शकतात, म्हणजे सरळ सरळ प्रति किलो साडेआठशे रुपयांचा नफा. तर मित्रांनो, पाहिलं का कचरा समजल्या जाणाऱ्या फुलांमध्ये किती मोठी ताकद आहे ती. कमी गुंतवणूक, प्रचंड मागणी आणि अविश्वसनीय नफा. हा व्यवसाय महिला बचत गट, शेतकरी किंवा कोणताही तरुण सहज सुरू करू शकतो. विचार करत बसू नका, आजच यावर माहिती काढायला सुरुवात करा. कारण एका मिनिटामध्ये आयुष्य नाही बदलत, पण एका मिनिटामध्ये घेतलेल्या निर्णयाने नक्कीच आयुष्य बदलू शकतं. आणि तुम्हाला या व्यवसायाबद्दल अजून काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हा व्हिडिओ तुमच्या त्या प्रत्येक मित्राला पाठवा ज्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे. आणि अशाच नवीन नवीन बिझनेस आयडियासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र. हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.